सदेही लखाखून पेटे मशाली, पसरला शहारा थरारून बघ. सदेही लखाखून पेटे मशाली, पसरला शहारा थरारून बघ. तुझे रूप साडीतले पाहिले अन, तुझे रूप साडीतले पाहिले अन, कसे हाल झालेत जवळ घेऊन बघ. सदेही लखाखून पेटे मशाली, जरा हालला तो पदर बाजूला अन, जरा हालला तो पदर बाजूला अन, तुझे यौवन आले उभारून बघ. कसे दोन डोळे पुरावे पाहण्या, कसे दोन डोळे पुरावे पाहण्या, माझी आर्तता एकदा अनुभवून बघ. तृषार्थ आहे चातक मनीचा, तृषार्थ आहे चातक मनीचा, त्याला हवे हे गुलाबी अधर. अधर म्हणजे ओठ. की तृषार्थ आहे चातक मनीचा, त्याला हवे हे गुलाबी अधर, गुलाबीच झाला सारा ऋतू हा, जरा एकदा माझ्या डोळ्यात बघ. तृषार्थ आहे चातक मनीचा, त्याला हवे हे गुलाबी अधर, गुलाबीच झाला सारा ऋतू हा, जरा एकदा माझ्या डोळ्यात बघ. खुळी धुंद काया आणि सैल कुंतल, खुळी धुंद काया आणि सैल कुंतल, जीवा घोर लावी तव लावण्य बघ. खुळी धुंद काया आणि सैल कुंतल, जीवा घोर लावी तव लावण्य बघ. तुझे ओठ अमृत, तुझे गाल अमृत, तुझा देह अमृत झालाय बघ. खुळी धुंद काया, खुळी धुंद काया आणि सैलकुंतल, जीवा घोर लावी तव लावण्य बघ. तुझे ओठ अमृत, तुझे गाल अमृत, तुझा देह अमृत झालाय बघ. डोळ्यातली स्निग्धताही खुणावे. आता टेम्पो वर वर जाणार आहे. डोळ्यातली स्निग्धताही खुणावे, कसे हे इशारे यावेळीच बघ. डोळ्यातली स्निग्धताही खुणावे, कसे हे इशारे यावेळीच बघ. सुटे धीर सारा फिरे चित्त सारे, तिथे तीळच पहारा देतोय बघ. सुटे धीर सारा फिरे चित्त, की डोळ्यातली स्निग्धताही खुणावे, कसे हे इशारे अवेळीच बघ. सुटे धीर सारा फिरे चित्त सारे, तिथे तिळत पहारा देतोय बघ. आता खूपच की दुरावा सरावा उरी भेट व्हावी, दुरावा सरावा उरी भेट व्हावी, निऱ्या सैल व्हाव्या रात्र वाढता. दुरावा सरावा उरी भेट व्हावी, निऱ्या सैल व्हाव्या रात्र वाढता. झळाळून जाता प्रणय आपला, कसा चंद्र जळतो या आकाशी बघ. की कसा चंद्र जळतो या आकाशी बघ. तुझे ओठ ओठांशी आले तर माझ्या, तुझे ओठ ओठांशी आले तर माझ्या, कशी जीभ करते धावपळ ही बघ. तुझे ओठ ओठांशी आले तर माझ्या, कशी जीभ करते धावपळ ही बघ. जसे संगमरमर तसे पोट तुझे, कसा तोल माझा ढळतोय बघ.
तुझे ओठ ओठांशी आले तर माझ्या, कशी जीभ करते धावपळी ही बघ. जसे संगमरमर तसे पोट तुझे, कसा तोल माझा ढळतोय बघ. आलिंगना आज भोवपाश माझे, आलिंगना आज भोवपाश माझे, सरसावूनी धावत आहेत बघ. चुंबून घेता तुझ्या कानशिला, कशी कंप पाहून गेली सबग. चुंबून घेता तुझ्या कानशिला, कशी कंप पाहून गेली सबग. इमॅजिन आता होते कशी किणकिण पैंजणांची, होते कशी किणकिण पैंजणांची, कशा बांगड्या आज छळतात बघ. होते कशी किणकिण पैंजणांची, कशा बांगड्या आज छळतात बघ. नखांचे ठसे उमटले पाठीवरती, नखांचे ठसे उमटले पाठीवरती, मानेवरी ओठ दिसतात बघ. होते कशी किणकिण पैंजणांची, कशा बांगड्या आज छळतात बघ. नखांचे ठसे उमटले पाठीवरती, मानेवरी ओठ दिसतात बघ. घेता उसासे श्वासात येईल, घेता उसासे श्वासात येईल, मोगरा कुंद जाई लक्ष देऊन बघ. घेता उसासे श्वासात येईल, मोगरा कुंद जाई लक्ष देऊन बघ. फिकी रात राणी तुझ्या आज पुरती, मला गुंग करतोय तुझा गंध बघ. फिकी रात राणी तुझ्या आज पुरती, मला गुंग करतोय तुझा गंध बघ. छातीवरी ठेव डोके जरासे, छातीवरी ठेव डोके जरासे, तुझे नाव ऐकू येते बघ. छातीवरी ठेव डोके जरासे, तुझे नाव ऐकू येते बघ. तुझा मी तुझा मी तुझा मीच म्हणतय, हृदय आज माझे ऐकून बघ. तुझा मी तुझा मी तुझा मीच म्हणतय, हृदय आज माझे ऐकून बघ. आणि आता शेवटचं आहे की तुझा हात हातात घेईन म्हणतो, तुझा हात हातात घेईन म्हणतो, तुला साथ आयुष्यभर देईल बघ. तुझा हात हातात घेईन म्हणतो, तुला साथ आयुष्यभर देईल बघ. जिला जन्मभर फक्त वाचीत जावे, जिला जन्मभर फक्त वाचीत जावे, अशी एक माझी कविता होऊन बघ. सदेही लखाकून पेटे मशाल.